श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
मुंबई शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसागणिक वाढत असून या शहरातील पायाभूत सुविधा आणि दळणवळणाच्या सुविधांवर वाढणारा ताण पाहता महाराष्ट्र राज्य शासनानं अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नवी मुंबई विमानतळानजीकच्या परिसरात एक नवं शहर उभारलं जाणार असून त्या शहराचं नाव असणार आहे थर्ड मुंबई, अर्थात तिसरी मुंबई. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या माध्यमातून हे शहर मुख्य मुंबईशी जोडले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून हाती येते. सूत्रांच्या हवाल्यानं मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसापूर्वीच सरकारने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणवर या नव्या मुंबईच्या निर्मितीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नव्या मुंबईमध्ये उलवे, पेण, पनवेल, उरण, कर्जत आणि आजूबाजूच्या परिसरातील 323 चौरस किलोमीटर क्षेत्राचा समावेश असेल. यामध्ये नैना प्रकल्पातील गावांचाही समावेश असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एखाद्या विकसित शहरामध्ये जितक्या सोयीसुविधा असतात त्या सर्व सुविधा या नव्याने उभारण्यात येणाऱ्या तिसऱ्या मुंबईमध्ये असतील असं सांगण्यात येतंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.